जीवनात सुरक्षा, आदर आणि यश हवे असेल तर तुम्हाला चाणाक्ष व्हावेच लागेल. हुशार राहा, नाहीतर लोक तुमचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करतील. हे जग साध्या लोकांसाठी बनलेले नाही. जीवनात सुरक्षा, आदर आणि यश हवे असेल तर तुम्हाला हुशार व्हावेच लागेल. चाणाक्ष असणे का महत्त्वाचे आहे? या जगात प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या उद्देशाने फिरत असतो. काहींना नफा हवा असतो, तर काहींना संधी हवी असते. तुम्ही फार साधे, निरागस किंवा प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणारे व्यक्ती असाल तर लोक तुम्हाला मोहरे बनवतील. भावनिकता आणि चांगुलपणा त्यांच्या जागी ठीक आहे, परंतु आपण विवेक आणि चातुर्य एकत्र केले नाही तर ते तुमच्या पतनास कारणीभूत ठरू शकतात. चाणाक्ष असण्याचा अर्थ काय आहे? येथे चाणाक्ष असणे म्हणजे धूर्त असणे किंवा इतरांना फसवणे असा त्याचा अर्थ नाही. चाणक्य यांच्या मते चाणाक्ष म्हणजे परिस्थिती नीट समजून घेणे, लोकांचा स्वभाव आणि त्यांचे हेतू ओळखणे, योग्य वेळी योग्य निर्णय घेणे. दुसऱ्यांच्या गोड बोलण्याला भाळून तुमचा कमकुवतपणा उघड करू नये. तुमचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून वागा. जो माणूस सर्वांवर आंधळेपणाने विश्वास ठेवतो तो लवकरच फसवला जातो. पण जो व्यक्ती बुद्धिमान, विवेकी आणि आपल्या वागण्यात सावध असतो तो संकटे टाळून यशाकडे वाटचाल करत राहतो. चाणाक्ष असणे म्हणजे स्वसंरक्षण. चाणाक्ष व्यक्ती स्वाभिमान, संसाधने आणि भविष्य साकारण्यास सक्षम असतात. समाजातील प्रत्येकजण तुमच्यासाठी चांगले इच्छित नाही. काही लोक तुमच्या निरागसतेचा फायदा घेऊन तुमचे कठोर परिश्रम आणि यश हिरावून घेण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी चालाकपण तुमची ढाल बनते.